नमस्कार, SM news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माजलगाव मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज वडवणी शहरामध्ये बाजारपेठेमध्ये आहोत. पाहूया लोकांच्या प्रतिक्रिया, काय निवडणुकीचा गणित आहे, बघूया. कोणतं गाव?
चिखलबीड.
आपल्यासोबत चिखलबीडचे मामा आहेत. काय सांगाल, कोण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार होणार? कोणाला पसंती आहे आपली? आज मला पसंती असणार आहे.
पसंती बघितलं तर तिन्ही उमेदवार आव्हानदायक आहेत, परिचयातले तिन्ही बी, पण जास्ती पसंती या ठिकाणी रमेशराव आडसकर.
बर, काय कारण काय?
सहानुभूतीची लाट तयार झाली एक त्यांच्या मागे.
बर बर रमेश आडसकर. निवडणूक चालू आहे, काय सांगाल?
माजलगाव विधानसभेची निवडणूक आहे खरं, पण आम्हाला कास्ट आहे का? आमची जातच वैद्य नाही म्हणते, तर मग आम्हाला आमची जात तरी दाखवून द्या ना कोणती आहे. आता आम्ही महादेव कोळीत ना, मग आम्हाला म्हणते तुमच्या पूर्वजांचा पुरावा आणा 50 वर्षाखालचा. आता आमचे पूर्वज काय शिकलेले होते का? ऊसतोड कामगार मजूर काय शिकताय का? आता कुठे ऊसतोड कामगाराची मुलं शिकायले पहिली दुसरी, पहिले होती का शाळा? हा, मग कुठले आणायचं आम्ही पहिला 50 वर्षाखालचा पुरावा? मग आमच्या जातीचं कास्टाचं काय सांगा ना. हा?
या ठिकाणी आणखीन कास्ट सर्टिफिकेट निघाले नाहीत, जातीचे कास्ट सर्टिफिकेट आहेत, याबद्दल आणि काय सांगाल? बोला.
बोलत.
माजलगाव विधानसभेच्या अनुषंगाने कुणाला पसंती आहे?
प्रकाश दादा.
काय सांगाल, कुणाला पसंती आहे?
जो आमच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा देईल त्याला उघडपणे आमची पसंती आहे.
जो मराठा समाजाला पाठिंबा देईल त्यांना पसंती आहे असं सांगतायत. काय सांगाल?
आता सध्या अपक्षाचं चालू वार, अपक्ष उमेदवाराचं वार चालू आहे.
बर, कोणते अपक्ष? दोन अपक्ष आहेत आणि अनेक अपक्ष आहेत.
कोकाटे.
रमेशराव आडसकर. ठीक. माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कुणाला पसंती आहे आणि काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही नाही, पसंती आता अजून काय सांगता येत नाही, तर समजा आता जवळ येईल तसं सांगू.
हो, काय सांगाल?
सध्या काय सांगू शकत नाही.
पसंती या चौघाला बी नाहीये, कारण या चौघांनी काहीच काम केलेलं नाही माजलगाव मतदारसंघासाठी. सर आपापल्यासाठी काम करते ते.
चौघालाही पसंती नाही असं यांचं म्हणणं आहे. आपण स्वतःसाठी ते काम करतायत असं यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. बर बर माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कुणाला पसंती आहे?
हो. तसं सांगत नाही ना आता, पाच उमेदवार आहेत, काय त्या टायमाला करू.
बरं, कुठल्या उमेदवाराचं, पाच पैकी कुठल्या उमेदवाराचं समजा तुम्हाला काम आवडलंय किंवा आवडणार आहे किंवा भविष्यात समजा?
आम्ही युतीचे.
हा?
युतीचे.
हा, भैया, काय सांगाल, माजलगाव मतदारसंघामधली परिस्थिती कशी आहे? कोण आमदार हवा आहे?
आमदार तर काम करायलाच हवं आपल्याला.
बरोबर आहे.
बरोबर आहे. सगळे काम करणार आहेत, फक्त आधी म्हणतात काम करू. आता तोवर तर कोणी म्हणणार ना काम करू. बरोबर आहे. आपल्याला काम करणार हवंय, दुसरं कोण हवंय?
काय सांगाल भैया, कोण आमदार कोण आमदार होईल माजलगाव मतदारसंघाचा?
सांगण्यात काय आता?
कोणाला पसंती आहे?
सध्या तर दादाच, प्रकाश दादा.
बर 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 काय त्यांचं, काय किती, काय कामाची माहिती आहे का त्यांच्या?
एवढे नाही, पण कसं आहे आपलं म्हणजे आता हे झालेले आहेत ते अपेक्षित आणि आमच्या घरा गावामध्ये त्यांचं जास्त हे, कारण त्यांची संस्था बी आहे.
कोणत्या गावात?
देवळा.
बर.
संस्था असल्यामुळं सगळा कल त्यांच्या साईडला जातो आमच्या गावाचा.
या ठिकाणी मामा आहेत, काय भावना आहेत? माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, आमदार म्हणून कुणाला पसंती नाही?
बाबरी, बाबरी शेठ.
बाबरी शेठ मुंडे यांना यांची पसंती आहे. दवाडीचे या ठिकाणी मामा आहेत. एक आमदार म्हणून तुम्ही कुणाला पसंती देणार आहेत माजलगाव मतदारसंघामध्ये?
बाबरीला करणार आहेत.
तुमची काय प्रतिक्रिया?
आम्ही पोखरीचे.
काय सांगा, लाडक्या बहीण योजना आहे, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले?
हो.
बरोबर. काय सांगाल, या माजलगाव मतदारसंघामध्ये कुणाला पसंती देणार आहेत, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
शिंदे साहेब हो असं वाटतं, शिंदे साहेब.
महायुतीचा उमेदवार म्हणजे शिंदे साहेबाला आम्ही मतदान करत असं या ठिकाणी मतदान सुरू आहे. कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
आमदार भाऊ काय बाबरी.
बर, म्हणून कुणाला पसंती देणार?
ते नाही सांगू शकत.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हा, मग ते आमचं ते
निवडणूक तर कानावर आहे.
हा, करणार.
मतदान तर करणारच आहेत ना? कुणाला मतदान करणार?
प्रकाश दादा, प्रकाश दादा.
या ठिकाणी दुसऱ्या ताई उभा आहे तिथं. काय सांगाल, माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, कुणाला पसंती आहे?
काय सांगावं आता, आपल्याला काही माहितीच, काय सांगावं.
बरोबर. लाडक्या बहिणीचे पैसे आले? कुठून आले?
आता सरकार कुठंच आले तर कुठून आले तर?
तसा उमेदवार कोणीतरी असेल ना?
असेलच की.
माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, त्या अनुषंगाने आपली कोणाला पसंती आहे, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आता एवढं काय सांगता येत नाही, कारण मग सगळे सारखेच असतात ना, त्यांना असं नाव कसं सांगू शकतो आपण?
कोण विकास, म्हणजे कोण विकास करेल असं वाटतंय? कुठल्या पक्षाचा माणूस विकास करेल, कोण कार्यक्षम आमदार व्हावा अशी तुमची इच्छा आहे?
आमचे आता आम्ही काय सांगू शकतो, समजा आमचे आता आम्ही आमच्या भागातले आम्ही विचार करणार ना. आमच्या भागात बाबरी शेठ मुंडे समजा.
बर.
आमची इच्छा बाबरी शेठ मुंडे व्हावा म्हणून आमदार.
Okay okay.
हा.
तोंडाचं काढा ना.
तोंडाचं काढू काय आहे त्याला?
या ठिकाणी काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं, आमच्या गोरगरिबाला पोटाला ना आमची कोणी केल्याशिवाय खायलाच नाही. होय, आपल्याला कोण गरीबाला देत आहे? आमच्या पसर काय येत आहे मोठ्याच?
काय मागण्या आहेत तुमच्या नेमक्या?
काहीच नाही आम्हाला मागायचं. आम्हाला फक्त काय कोणी येऊ द्या, आम्हाला सारे सारखेच येत बस.
निवडणूक चालू आहे, त्या अनुषंगानं काय सांगाल, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आम्हाला बाबरीच व्हावं वाटतंय. हा हो, आमची अपेक्षा आहे. आपले बाबरी मुंडे जवळच आहेत ना, माझे बासे आहेत ना, त्याच्यामुळे मला बाबरीच व्हावं वाटणार ना.
बर,
हा?
धन्यवाद.
आमदार साहेब आमचे मराठीचीच व्हावं असं आम्हाला वाटतंय, कारण आरक्षणासाठी मला मदत करेल त्यांनी आमदार व्हावा आणि आमदार झाल्यानंतर आरक्षणावर कार्य करावं असं
या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षण मिळालं पाहिजे अशी या दादांची इच्छा आहे. काय सांगाल भैया?
नाही, बरोबर आहे त्यांचं, ते जे बोलतात का त्याच्याशी आम्ही सहमत आहे. कारण की आज बघितलं जिवंत उदाहरण आहे, मागाल्या 15 दिवसाखालचंच उदाहरण आहे. 17 जाती एकदम अचानक ओबीसी समाजामध्ये घातल्या जातात आणि त्याला एक पण जर मराठा समाजाचा बी उमेदवार विरोध करत नाही आणि ओबीसी समाजाचा बी विरोध करत नाही, मग सर्वांना मिळून एकटे मराठा समाजाचाच का दोष आहे? आता मराठा समाज हा 18 पगड जाती 12 बलुतेदार.
माजलगाव मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हावा असं वाटतं?
माजलगाव मतदारसंघामध्ये प्रकाश सोळंके पहिले विद्यमान आमदार आहेत, त्याने बी मराठा समाजाला विरोधच केलेला आहे. आणि जे आता जे आहेत तुतारी या चिन्हावर उभे राहिलेले मोहनदादा जगताप यांनी बी त्यांना विरोधच केलेला आहे. आम्हाला हे बी नको आणि ते बी नको. आता नवीन उमेदवार म्हणून रमेश आडसकर यांना जास्तीत जास्त पसंती आमची चालू आहे.
माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल?
काही नाही बाबा, त्यांनी जे मत सांगितलं त्याप्रमाणे माझं मत आहे. मला वाटतं आडसकर साहेबाला एक वेळा चान्स द्यायला पाहिजे.
आडसकर साहेबांना चान्स द्यायला पाहिजे असं या ठिकाणी यांचं मत आहे. आणखीन आपण जाणून घेऊयात.
काय आता भरपूर अपक्ष उमेदवार आहेत, बघूया आता लढत तर चुरशीची सध्या. आता प्रत्येक जागेवर मतदान बाटल्या गेलेलं, प्रत्येक साईडला अपक्ष उमेदवार भरपूर झाल्यामुळं तरी पण आता कोणीतरी एवढ्यातून एकच जण निवडून येणार आहे ना.
कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
वाटतं आडसकर साहेब व्हावं म्हणून, बघू काय होते ते.
आडसकर साहेबांना यांची पसंती आहे.
काहीतरी सांगा ना.
बोला ना.
काय सांगू आता, काय आहे ते टाकावं लागेल ना.
नेमकी कुणाला पसंती आहे?
जेवायला जाऊ द्या दुसरं काय नाही.
काय सांगा आता मला, काय
काय तर ठरलं असेल ना.
काहीच ठरवलेलं नाही.
तर कोण कोण आमदार कोण व्हावा असं वाटतंय?
कुणी बी झालं तरी काय देणार आहेत आम्हाला ते? आमदार झाले तरी काय लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या आमच्यापर्यंत पुढे पोहोचले.
काय मागण्या काय आहेत तुमच्या?
काहीच मागण्या नाहीत आमच्या. कुणी बी आलं तरी कुणीच आमच्यापर्यंत काय पोहोचत नाही.
माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, काय प्रतिक्रिया आहेत, काय सांगा?
बाबरी शेठच आमदार होणार आहे.
बर.
काय मागण्या काय आहेत?
शेठने काम केलेले आहेत भरपूर. शेठ अर्ध्या रात्री कामाला येतात लोकांच्या. शेठला लोकांची संगती पण फुल आहे.
या ठिकाणी बाबरी शेठच आमदार व्हावे अशी तरुणांची सुद्धा इच्छा आहे. कोणतं गाव? माजलगाव मतदारसंघातील निवडणूक सुरू आहे. काय प्रतिक्रिया आहेत? कोण आमदार व्हावं वाटतं?
कोणतरी होईल.
तुम्ही काय ठरवलं नाही? कोणतं गाव दादा? पिंपरखेड. माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. कोण आमदार व्हावं वाटतंय?
ते एवढं काय सांगावं.
पण आपल्याला असं वाटत नाही का की हा आमदार व्हावा, तुमच्या काहीतरी मागण्या असतील त्या झाल्या पाहिजेत?
तसं तसं आता ते जनतेच्या मनावर असतं ते.
का तुमच्या काही मागण्या काहीच नाही? नाही नाही, जनतेच्या असू द्या, पण तुमच्या काहीच मागण्या नाहीत.
समजा ते. हो, पण आपलं काहीच नाही वाटत.
ओके ओके, यांच्या काहीच मागण्या नाहीत. काय भैया, काय प्रतिक्रिया आहे? माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे.
आमचं गाव माजलगाव आहे. तसे आमच्या गावात बाजाराला जागा नाहीये, तशी बाजाराला जागा द्यावा, प्रकाश दादा सोळंकीला मतदान टाकू आम्ही.
माजलगाव मध्ये बाजारला जागा मिळावी असं त्यांचं मत आहे. या दादा, कोणतं गाव आहे?
पिंपरखेड.
बर बर बर. माजलगाव मतदारसभेची निवडणूक सुरू आहे. कोण आमदार व्हावं वाटतंय?
जे होईल ते होईल, कोणाला बी टाकू ना.
काय मागण्या आहेत का काही?
काय नाही मागणं, काय मागायचे?
आहेत आणि कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आम्हाला महादेव तात्या निर्मळ. आमच्या मागण्या काहीच नाही, तर परिस्थितीला आम्हाला द्यायचं नाही.
माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. काय मागणी आहेत? कोण आमदार व्हावा असं वाटतं?
काय सांगावं आम्ही? माधव तात्या निर्मळ.
बंद करा. थांबा थांबा एक मिनिट. कोणतं गाव आपलं? माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे, त्या अनुषंगाने नमस्कार. माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे. अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय मागण्या आहेत किंवा कोण आमदार व्हावा असं वाटतं?
एक तर बघा, बेरोजगारी, हे जातीवाद आहे तो थांबवावा आणि शैक्षणिक, वैद्यकीय याच्याकडे लक्ष सरकारनं लक्ष द्यावं. जे बी समजा निवडून येतील त्यांना माणसा माणसात जे समजा आहे बघायचे दृष्टिकोन तो बदलून टाका.
माजलगाव निवडणूक सुरू आहे.
हा.
काय प्रतिक्रिया आपली?
काय म्हणजे?
काय प्रतिक्रिया आपली? माजलगाव विधानसभा निवडणूक सुरू आहे.
हा.
आमदार म्हणून कुणाला पसंती असणार आहे?
काय आता काय साडी घेऊन ते नवरा करते पुढारी, तर का कोणाला द्यावा शेतकऱ्यांनी?
काहीतरी असेल ना तुमचं?
काय नाही, काहीच नाही.
निवडणूक सुरू आहे. कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
जगताप.
कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
जगताप.
कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
जगताप.
माजलगावची निवडणूक सुरू आहे, कोण आमदार व्हावा? माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
बाबरी शेठ.
काय मागणी आहे?
काय विकासाचेच राहते ना.
बर. दादा, काय सांगाल, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आम्हाला आमदार बाबरी अशी शक्य आहे आमची.
बर. आज या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पुढाऱ्यांची नावं, उमेदवारांची नावं सांगितलेली आहेत. या ठिकाणी आमच्या सोबत ताई आहेत. माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
जो काम करीन तो आमदार हो.
धन्यवाद. जो काम करेल तो आमदार. सभेची निवडणूक सुरू आहे, काय सांगा?
बाबरी मुंडेलाच मतदान. बाबरी मुंडे.
काय प्रतिक्रिया आहेत आणि कोण आमदार व्हावा असं वाटतं?
काय मग आता एवढं नाही कर, सध्या सध्या 4-5 जण उभे आहेत.
त्यापैकी
होईल ना आता कोणतरी.
होणार तर आहे. पण तुमची पसंती कोणाला आहे?
आमची बाबरी शेठ मुंडे.
काय सांगाल?
काय सांगू आता?
कोणाला पसंती आहे?
बाबरी शेठ मुंडे.
पसंती असणार आहे आणि कोण आमदार व्हावा असं वाटतंय? काय प्रश्न आहे तुमचे?
बाबरी शेठ व्हावात आमदार, आमचे हे म्हणणे. पण शेतीमालाचे भाव आहेत का ते म्हणजे काहीच नाहीत ना सध्या. कापसाला ते एवढा खर्च होतो, त्यातून माला शेतीकडे म्हणजे कोणाचं लक्षच नाही ना. आहे ते त्यांचं त्यांचे त्यांनाच आहे. पर शेतीला कापसाला भाव चांगला भेटला पाहिजे, सोयाबीनला का भाव चांगला भेटला पाहिजे. कमीत कमी 8,000 रुपये 9,000 रुपये कापूस शिकला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, हेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
त्यांची आता काय मागणी आमची शेतकऱ्याची काही सोय करावा, कापसाला भाव वाढवावा, काही शेतकऱ्याची जरा आहे अडचण, काय जी अडचण असेल ती शेतकऱ्याची त्यांनी चांगलं करावं सुधारणा. बाकीचं
काय सांगाल? बोला बोला बोला.
आमच्या पिकाला भाव द्या, आम्हाला तेल किती महाग द्यायला लागले ते शेंगदाणे तेल, काय गोरगरिबाला पगारी नाही तर आम्हा सारख्याला.
महागाईच्या विरोधात अत्यंत संताप आहे शेतकऱ्यांचा. पगारी सुरू नाहीत, मालाला भाव नाही, कडधान्याच्या किमती वाढलेल्या आहेत.
कुठं ऑपरेशनाची सोय नाही, फुकट काय नाही दवाखान्यात गेलं तर.
आमदार म्हणून कुणाला पसंती असणार आहे? आमदार म्हणून कुणाला पसंती असणार?
आता आम्हाला तितकं माहिती नाही आता.
माजलगाव मतदारसंघाची निवडणूक चालू आहे, आमदार म्हणून कुणाला पसंती देणार?
बाबरी. पुन्हा तुम्हाला सांगते, किराणा जरा कमी करावा, 150 रुपये किलो तेल झालंय, कसं खायचं गोरगरिबानी?
महागाईचं संकट आहे आणि या महागाईच्या संकटामध्ये अत्यंत शेतकरी.
आमदार म्हणून आम्हाला जे आमचे जे भावी आमदार जे आहेत बाबरी शेठजी मुंडे.
आणि धारूरमध्ये तिकडं आम्ही केजमध्ये येतो ना, केज तालुक्यात येतो आम्ही, माजलगाव मध्ये.
सर्व व्यापारी बांधवांना कळवण्यात.
या दादा, बोलत ना दादा, कोणतं गाव आपलं? बर बर. हे माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, कोणाला पसंती आहे आमदार म्हणून?
काय आता लय खिचडी आहे बाबा, काय कोणाला पसंत व्हायचं पाहिजे नाही. आता एकाला एका असता म्हणजे मग कुणीतरी पसंत केला असता.
काय तर काय भावना आहेत, काय मागण्या आहेत,
काय मागण्या काय आता काय?
काय विकास व्हायला पाहिजे माजलगाव मतदारसंघामध्ये?
अहो काय विकास पाहिजे? कापसाला असला भाव चाललाय, सोयाबीनचं असं चाललंय, काय शेतकऱ्याचे हाल आहेत, काय त्याला काय चव राहिली का ह्या राजकारणाला? हा? निवळ येऊन जाऊन स्वतःची खळगी भरण्यामुळेच राजकारण आहे ना.
स्वतःची खळगी भरावी असंच राजकारण आहे पुढाऱ्यांचं, असं दादांचं म्हणणं आहे. या ठिकाणी दादा, कोणतं गाव? कुणाला पसंती असणार आहे आमदार म्हणून?
आमदार माजलगाव मतदारसंघामध्ये हा काय आता सगळे हेच झालेले आहेत, कुठं काय हेच राहिलेलं नाही. सगळे पूर्ण कुणाला वाटतं मला असावा.
माजलगाव मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, काय भावना आहेत आणि आमदार म्हणून आपल्याला कोणाला पसंती आहे?
हा आमदार म्हणून मोहन जगताप आणि सर्वसामान्याचे काम तो मोहन जगतापच करू शकतो. आता मोठा कारखाना झालेला, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न तो सोडू शकतो आणि तो सामान्य माणूस आहे. त्याच्या आधी वडील आमदार होते, ते सामान्य माणसांमधूनच आमदार झाले, सामान्य माणसाचे कामं करीत होते. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आमदार मोहनदादा जगतापच होणार आहेत आणि सामान्य माणूस त्यांच्या पाठीशी आहे.
काय अपेक्षा आहेत दादाकडून?
काय नाही अपेक्षा, काय नाही. दादा का एकच आम्ही मागणं मागतो की सगळ्यांनी भरभरून दादाला मतदान करावं. दादा बरोबर सर्वसामान्याचे काम करणारे दादा आहेत.
मोहनदादा आमदार व्हावा अशी यांची इच्छा आहे.
हो.
माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कुणाला पसंती असणार?
बाबरी शेठ मुंडेला.
काय मागणी आहे?
मागणे त्याने वडवणीचा विकास हे ते केलेला आहे, त्याच्यामुळे बाबरी शेठ बरं राहते ना यावेळेस.
आम्हाला काय दिलंय?
20 वर्षात झाला नाही, मग पुढच्या पंचवार्षिकला आमदार झाले तर विकास होऊन जाईल ना वडवणीचा.
आमदार म्हणून कुणाला पसंती असणार?
पसंतीचे आम्ही आता सध्या कन्फ्यूज झालेलो आहे, कारण सर्व उमेदवार हे आम्हाला चांगलेच वाटत आहेत सध्या. आणि OBC आणि मराठा आरक्षण ह्याच्यामध्ये कन्फ्यूज असल्यामुळं आम्हाला मतदान कोणाला करावा हे लक्षात येण्यात गेलंय सध्या. त्यामुळे आम्ही कोणता अपेक्षित आमदार असं धरलेला नाही.
नाही, तशी पसंती कसं सांगताय, विकसनशील
बरं, काय विकासाचे मुद्दे माजलगाव मतदारसंघात काय कमी आहेत किंवा कसं व्हायला, कसं काय विकास व्हायला पाहिजे?
काय आता विकास सांगणार तुम्हाला, विकास सगळ्याला दिसतोय आणि काय करायला पाहिजे की विकासाच्या मुद्द्यावरच मतदान व्हायला पाहिजे. विकास जर झाला तरच सगळं खरंय, नाहीतर मग बाकी काय.
कुठल्या मुद्द्यावर निवडणूक सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
आता जसे मुद्दे जर बघितले तर मुद्दे अनेक मुद्द्यावर हे चालू आहे, पण मेन जे मुद्दे आहेत विकासाचे असतील किंवा आणखी बरेच शेतकऱ्याचे प्रश्न असतील, ह्या प्रश्नावर खरं म्हणजे हे नाही, निवडणुकीचं काही चिन्ह दिसत नाही, पण त्या ह्याच्यावर मुद्द्यावर आम्हाला तर वाटतं की त्या मुद्द्यावर मतदान केलं पाहिजे.
कोण आमदार व्हावा असं वाटतंय बाबा?
जे सगळे प्रश्न विचार आहेत विधानसभेत तो व्हावा, पण सध्याला काय कितके उमेदवार आहेत सांगता येत नाही कोण निवडून येईल, काय येईल, काय गॅरंटी.
तरुणांचे अनेक प्रश्न आहेत, ते विधानसभेमध्ये मांडावा असं तरुणांना वाटतंय. काय सांगाल, कोण आमदार होईल असं वाटतंय? भैया काय म्हणतात, कोण आमदार?
ओनली बाबरी शेठ.
तरुणांचा बाबरी शेठ मुंडे आमदार व्हावा असं वाटतंय. काय मागणी आहेत आणि काय करायला पाहिजे त्यांनी?
काय नाही, हीच आपलं काम ती जसे ओढून चेहरा बदलला तसंच माजलगाव मतदारसंघात चेहरा बदलते.
काय बाबरी मुंडे असा पाहिजे.
काय मागणी आहेत?
मागणी काय नाही, फक्त विकास करा फक्त.
बाबरी शेठ, बाबरी
बाबरी शेठ.
माजलगाव विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कोण आमदार व्हावा असं वाटतंय किंवा महिलांचे काय प्रश्न आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आमचे प्रश्न आम्हाला वाटतंय की आतापर्यंत तुम्ही 1,500 रुपये महिना केला महिलांसाठी, तो 1,500 रुपये महिना देण्यापूर्वी ह्यांनी विचार करायला पाहिजे होता, घर बसल्या महिलांना काहीतरी काम द्यायला पाहिजे होतं त्यांनी. हा 1,500 रुपये महिना देऊन काही उपयोग नाही केला.
महिलांचं म्हणणं असं आहे की 1,500 रुपये देऊन उपयोग झालेला नाही, काही काहीतरी काम द्यायला पाहिजे होतं महिलांच्या संदर्भात, असं या ठिकाणी महिलांचं मत आहे.